मंडळी, तुमचा जन्मसुद्धा जूनमध्ये झालाय का? कारण ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हणतात की जूनमध्ये जन्म झालेल्या व्यक्ती खूप खास असतात. जर तुमचा किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीचा जन्मदिवस जूनमध्ये येत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. चला तर मग जाणून घेऊया जूनमधल्या लोकांचे खास गुण आणि त्यांचं व्यक्तिमत्व कसं असतं ते. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्योतिषशास्त्रानुसार जून महिना हा दोन राशींनी व्यापलेला आहे, एक तर मिथुन आणि दुसरी कर्क. या दोन्ही राशींची लोकं एकदम युनिक असतात, पण त्यांच्या स्वभावात काही गोष्टी कॉमनही असतात. विशेषतः त्यांना त्यांची बुद्धिमत्ता आणि भावनिकता यांचा मेळ खास बनवतो. आता या दोन्ही राशींच्या लोकांची वैशिष्ट्य एक एक करून समजून घेऊया. एक तर मिथुन रास. मिथुन राशीची लोकं म्हणजे जणू काही आयुष्याचा रंगीत चष्माच आहे. ही लोकं एकदम चंचल आणि उत्साही, शिवाय बोलकी असतात. जर तुम्ही जूनच्या सुरुवातीला जन्मले असाल तर तुम्ही कदाचित असे असाल ज्यांना सगळ्यांशी गप्पा मारायला आवडतात. मिथुन राशीचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांचा डबल पर्सनॅलिटीचा स्वभाव. होय, एका क्षणी ते गंभीर विषयावर डिस्कशन करू शकतात तर दुसऱ्या क्षणी मस्ती मजाक करताना दिसतात. मिथुन राशीवाले खूप बुद्धिमान असतात. त्या सतत नवीन आयडियाज, नवीन गोष्टी शिकण्याच्या मागे धावत असतात. त्यांना नवीन गॅजेट्स, पुस्तकं किंवा ट्रेंडिंग टॉपिक्सवर बोलायलाही खूप आवडतं. यूट्यूबवर टेक रिव्ह्यू किंवा ट्रेंडिंग न्यूज चॅनल बघणारे बहुतेक मिथुन राशीवालेच असतात. मिथुन राशीची लोकं म्हणजे पार्टीचा जीव. त्यांना मित्रांमध्ये राहायला, नवीन लोकांना भेटायला खूप आवडतं. पण त्यांचा मूड इतका झटपट बदलतो की कधी कधी त्यांच्या जवळची लोकही गोंधळून जातात. पण थांबा, प्रत्येक गोष्टीत परफेक्ट कोणीच नसतं, होय ना? मिथुनवाल्यांना कधी कधी एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करणं जड जातं. त्यांना सगळं हवं असतं आणि त्यामुळेच काही गोष्टी अर्धवट राहू शकतात. तुम्ही किंवा तुमचा मित्र मिथुन आहे का? मग सांगा, तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही एकाच वेळी दोन वेगवेगळ्या गोष्टींवर काम करू शकता? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता जून महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचा दुसरा भाग म्हणजे कर्क राशी. जूनच्या शेवटच्या भागात जन्मलेली लोकं म्हणजे कर्क राशीची व्यक्ती. कर्क राशीची लोकं ही भावनांचा समुद्र असतात. हे खूप संवेदनशील असतात, काळजी घेणारे आणि प्रेमळही असतात. जर तुमचा जन्म एकवीस जून नंतर असेल तर तुमचं हृदय खूप मोठं आहे असं म्हणायला हरकत नाही. कर्क राशीची लोकं म्हणजे जणू काही घरातली आई किंवा मोठा भाऊ बहीण. त्यांना आपल्या कुटुंबाची, मित्राची खूप काळजी असते. जर तुम्ही रडत असाल तर कर्क राशीवाले मित्र तुम्हाला लगेच टिश्यू पेपर आणि कॉफी देऊन शांत करतील. या लोकांना इतरांचं दुःख खूप लवकर कळतं, त्यामुळे त्यांना सगळी लोकं दुःख सांगायला येतात. पण याच गोष्टीमुळे कधी कधी हे स्वतःच्या भावनांमध्ये अडकतात आणि जरा जास्तच विचार करतात. शिवाय कर्क राशीवाले हे थोडे घरात रमणारेच असतात. त्यांना आपलं घर, आपली जागा, आपली माणसं यांच्याशी खूप प्रेम असतं. त्यांना नवीन ठिकाणी जायचं म्हटलं तर थोडं जड जातं, पण एकदा का ते तिथे रमले की मग तिथलंही वातावरण ते आपलंसं करतात. पण यांचा एक छोटासा प्रॉब्लेम आहे. ही लोकं थोडी मुडी असतात. एका क्षणी सगळं छान आणि दुसऱ्या क्षणी काहीतरी विचारात हरवलेले.
पण त्यांच्या या मुडी स्वभावामुळे त्यांचं आकर्षण अजूनच वाढतं, नाही का? मग मित्रांनो, मिथुन असो किंवा कर्क, जून महिन्यात जन्मलेली लोक काही गोष्टींमध्ये एकदम मास्टर असतात. त्यांना बोलणं, नवीन गोष्टी शिकणं आणि लोकांशी कनेक्ट होणं यात कोणीच हरवू शकत नाही. यांचा सिक्स सेन्स जबरदस्त असतो. त्यांना काही गोष्टी आधीच कळतात आणि हो, यांना गिफ्ट्स द्यायला आणि घ्यायलाही खूप आवडतं. म्हणूनच जर तुमचा जून महिन्यात जन्मलेला मित्र बड्डेला काहीतरी खास गिफ्ट मागत असेल तर आता तुम्हाला कळलं असेल का त्याचं कारण काय. आता करिअर आणि प्रेमाबद्दल बोलायचं झालं तर जून महिन्यातील लोक क्रिएटिव्ह फील्ड्समध्ये खूप चांगलं काम करतात. मग ते लेखन असो, डिझायनिंग असो, शिक्षण किंवा अगदी यूट्यूब कंटेंट क्रिएशन असो. यांचा कम्युनिकेशन स्किल जबरदस्त असतो. त्यामुळे मार्केटिंग, जर्नलिझम किंवा सोशल मीडियातही ते चमकतात. प्रेमाच्या बाबतीत जून महिन्यात जन्मलेली लोक खूप लॉयल असतात. मिथुन राशीवाले थोडे फ्लर्टी असू शकतात, पण एकदा का त्यांना खरं प्रेम सापडलं की ते पूर्णपणे डेडिकेटेड असतात. कर्क राशीवाले तर प्रेमात जीव ओवाळून टाकतात, पण त्यांना प्रेमात थोडी सिक्युरिटी हवी असते. जून महिन्यात जन्मलेल्या लोकांना काही आव्हानही असतात. मिथुन राशीवाल्यांना एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करायला शिकावं लागेल, तर कर्क राशीवाल्यांनी जास्त विचार करणं थांबवून स्वतःसाठीही वेळ काढावा असा सल्ला दिला जातोय. पण एक गोष्ट नक्की, तुम्ही जूनमधले असाल तर तुमचं व्यक्तिमत्व एकदम युनिक आहे. तुम्ही सगळ्यांना प्रेरणा देऊ शकता. एवढंच नाही तर जून महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती ज्योतिषशास्त्रानुसार हट्टी आणि वृक्ष स्वभावाच्या असतात. ते आपल्या तुसड्या स्वभाव वैशिष्ट्यामुळे ओळखले जातात. हट्टी स्वभावामुळे ते अनेक नाती तोडून बसतात, परंतु याबद्दल त्यांना जराही पश्चाताप नसतो. त्यांना आपले तेच खरे करण्याची वाईट सवय असते. दुसऱ्यांना झुकवण्यात त्यांना आनंदही वाटतो. शिवाय कोणाच्या हाताखाली काम करणं त्यांना विशेष जमत नाही. जमलं तरी फार काळ एका जागी ते टिकत नाहीत. सहकाऱ्यांशी, वरिष्ठांशी त्यांचे वादविवाद होत राहतात. रागाच्या बाबतीत त्यांचा पारा चढला की बराच काळ तो खाली उतरण्याचं नावच घेत नाही. स्वतःच्या रागावर त्यांचं नियंत्रण नसतं. रागाच्या भरात ते वाटेल ते बोलतात. आपली कामं साधून घेण्यासाठी कोणाशीही गोड बोलण्याची त्यांची तयारी असते. यातून त्यांची स्वार्थी वृत्तीही डोकावते. प्रेमाचा स्वीकार ते खुलेपणाने करत नाहीत, पण ज्यांच्यावर करतात त्यांच्याविरुद्ध कोणीही बोललं तर तिसरं महायुद्ध छेडायलाही ते कमी करत नाहीत बरं का. म्हणजे जोडीदारावर जीवापाड प्रेम करतात आणि तेवढ्याच प्रेमाची अपेक्षाही करतात. ही अपेक्षा जोडीदारासाठी कधी कधी डोकेदुखी सुद्धा होऊ शकते बरं का. या व्यक्ती आनंदी असल्या की सगळं जग समोरच्यावर लुटवून टाकतील, पण रागात असतील तर समोरच्याला जगणं नकोसं करतील. जून महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींना उच्च राहणीमानही आवडतं. उच्च जीवनशैली, उच्च विचार, उच्च स्वप्न अशा उच्च पातळीवर सतत वावरल्यानं बाकीच्यांना ते गौण समजतात आणि आपल्याच जगात हरवलेले असतात. काही बाबतीत एवढे कठोर बनतात की त्यांना हृदय आहे की नाही अशी शंकाही येते.
समोरच्याला समजून न घेता त्यांचं परीक्षण करणं ही सर्वात मोठी चूक त्यांच्याकडून घडते. त्यामुळे ते आपणच आपली मते तयार करतात आणि त्या मतानुसार समोरच्याला वागणूकही देतात. दुसऱ्याला काय वाटेल याची त्यांना फिकर नसते आणि कोणी आपल्यावर रागवलं याचं दुःखही त्यांना नसतं. अशा लोकांनी थोडे दुसऱ्यांना समजून घेतले पाहिजे, आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवलं पाहिजे, नकारात्मक विचार बंद केले पाहिजेत, समजून उमजून निर्णय घेतले पाहिजेत, तर आणि तरच त्यांचा टिकाव लागू शकतो आणि त्यांना कोणत्याही सुखांपासून वंचित राहावं लागणार नाही. या महिन्यात जन्मलेल्या काही प्रसिद्ध व्यक्ती तुम्हाला सांगते. अनिल अंबानी, डिंपल कपाडिया, शिल्पा शेट्टी, करिश्मा कपूर, एकता कपूर, सोनाक्षी सिन्हा, सुंदर पिचाई या लोकांचा जन्म जूनमध्ये आहे आणि यांचं व्यक्तिमत्व एकदम युनिक आहे. तर मित्रांनो, कसे वाटले तुम्हाला जूनमधल्या लोकांचे हे व्यक्तिमत्व? तुम्ही किंवा तुमचे मित्र जूनमधले आहात का? आणि कोणता गुण तुम्हाला सगळ्यात जास्त आवडला? कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या जूनमध्ये जन्मलेल्या मित्राला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.